दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यांच्या वतीनं माउंट आबू येथे 26 ते 30 सप्टेंबर दरम्यान राष्ट्रीय मीडिया संमेलनाचे आयोजन करण्यात आले असून या संमेलनात भारत देशातील विविध राज्यातील पत्रकारसह नेपाळ देशातील हजारो संपादक तसेच पत्रकार सामील झाले आहेत. संमेलनाचे उद्घाटन मुख्य प्रशासिका ब्रह्माकुमारी रतनमोहिनी दादी, माहिती आणि प्रसारण मंत्री डॉक्टर एल मुरुगन यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. सदर संमेलनात पत्रकारांना प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय परिवारातर्फे सुरू असलेल्या सत्कार्य तसेच विविध विभागांची माहिती दिली जात आहे. संमेलनात सत्राच्या माध्यमातून विविध विषयांवर भारत देशातील पत्रकारितेतील प्रचलित वक्ते आपली भूमिका मांडत आहेत. चोपडा प्रजापिता ब्रह्मकुमारी केंद्राच्या मंगला दिदी, करिश्मा दिदी यांच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातून देखील पत्रकार या संमेलनात सामील आहेत.
26 तारखेपासून सुरू झालेला हा आमचा मीडिया विंगचा कार्यक्रम. प्रथमतः आम्ही अमळनेर स्टेशनवरून निघालो तर ब्रह्मकुमारीला आम्ही सकाळी 3:30 वाजता पोहोचलो. इथली भव्यता, दिव्यता आणि प्रसन्नता पाहून मन भारावून जाते. जवळजवळ मीडिया विंगचे 4 ते 5 हजार लोक आम्ही आलेलो आहोत आणि मीडिया विंगसाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. त्यात आमच्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी वेगळं एक व्यवस्था आहे आणि आमचे पुरुष मीडिया विंगच्या लोकांसाठी एक वेगळी व्यवस्था आहे. भोजनाची व्यवस्थासुद्धा अत्यंत अप्रतिम आहे. वेळेवर भोजन, नाश्ता ह्या गोष्टी सगळ्या तंतोतंत पाळलेल्या आहेत. या ठिकाणी आम्हाला जे मेडिटेशन, जे प्रोग्राम्स आम्ही पाहिले आहेत ते प्रोग्राम मनाला सुख, शांती आणि वैभव देणारे आहेत. माणसाच्या मनात मीडियाचे जे काही मीडियाला लागणारे आणि मीडियामुळे जे काही समाजाला फायदा होतो त्या फायद्यासाठी प्रजापिता ब्रह्मकुमारीचे आपल्याला सगळं कसं कसं करावं, कसं मीडियाचे काय महत्त्व आहे ते सगळं त्यातून जे बाहेरून वक्ते आलेले आहेत ते आम्हाला सांगण्यात येत.
maharashtra TV 24 करिता परेश पालीवाल, चोपडा.